अक्कलकुवा पंचायत समितीत बेशिस्त कारभार सुरू आहे. अधिकारी अनुपस्थितीत असतात, नागरिकांची फरफट होते. यासाठी युवा क्रांती संघटनेने आंदोलनाचा इशारा. अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व सहाय्यक गटविकास अधिकारी यांच्या मनमानी कारभार, बेशिस्त वर्तन व नियमबाह्य कार्यपद्धतीविरोधात तालुक्यातील नागरिकांकडून सातत्याने तक्रारी येत असून अशाच अनेक गंभीर तक्रारी युवा क्रांती नंदुरबार या सामाजिक संघटनेकडे प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींमध्ये संबंधित अधिकाऱ्यांकडून प्रशासकीय नियम व कामकाजाच्या शिस्तीचे पालन न करणे असा ठपका ठेवण्यात आला आहे. या गैरवर्तनाबाबत तात्काळ वरिष्ठ पातळीवर तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र आजतागायत संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कोणतीही ठोस शिस्तभंगाची कारवाई झालेली नाही. युवा क्रांतीच्या वतीने कार्यालयीन वेळेत भेट दिली असता गटविकास अधिकारी व सहाय्यक गटविकास अधिकारी दोघेही त्यांच्या दालनात अनुपस्थित असल्याचे दिसून आले. याबाबत युवा क्रांती प्रदेशाध्यक्ष ॲड. रुपसिंग वसावे यांनी तीव्र शब्दांत निषेध व्यक्त करत संबंधित अधिकाऱ्यांविरोधात तात्काळ शिस्तभंगाची कारवाईची मागणी करून आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रुपसिंग वसावे, युवा क्रांती प्रदेशाध्यक्ष. खरं तर मागच्या एक दोन दिवसापूर्वी आमचे सहकारी ॲडव्होकेट विलास तडवी यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे एक प्रस्ताव सादर केलेला होता, मूर्तीचा दाखला मिळावा म्हणून. त्या ठिकाणी कार्यरत असणारे सहाय्यक गट विकास अधिकारी निकुंबे हे त्यांनी काही जे आमचे सहकारी वकील आहेत त्यांच्या समक्ष त्यांनी बेकायदेशीर असं वर्तन त्यांनी केलेलं होतं आणि त्या संदर्भात मी गट विकास अधिकारी आणि जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे मी भ्रमणध्वनीद्वारे तक्रार देखील केलेली होती. वास्तविक माझे सांगण्याचे उद्देश एवढाच की ज्या पद्धतीने असे माजलेले अधिकारी सामान्य जनतेला नियम शिकवतात, त्यांना माझा एकच प्रश्न आहे की आज मी स्वतः पंचायत समिती अक्कलकुवा या ठिकाणी त्यांच्या दालनामध्ये जाऊन चौकशी केली असता हे महाशय ज्या आदिवासी समाजाला इथे की नियम शिकवतात ते खरेखर ते नियमाचे पालन करतात का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे गट विकास अधिकारी अक्कलकुवा यांना त्यांना शासकीय निवासस्थान असल्याचे त्या पंचायत समितीच्या आवारामध्येच त्यांचे निवासस्थान असल्याचे मला माझ्या माहितीप्रमाणे मला वाटतंय. अशी परिस्थिती असताना ते 10:30 वाजेपर्यंत त्यांच्या दालनामध्ये येत नाही. त्याही पलीकडे ज्या सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी आमचे जे सहकारी ॲडव्होकेट होते त्यांची फाईल असं टेबलावरून असं फेकून दिलेली होती, ते महाशय देखील 10:30 वाजेपर्यंत त्या दालनामध्ये उपस्थित नव्हते. त्यांच्या दालनामध्ये पंखे चालू आहे, लाईटा चालू आहे. असं म्हणजे कुठेतरी त्यांच्यावर प्रशासनाच्या कुठलाही म्हणजे नियंत्रण नाही असं एकंदरीत त्या ठिकाणी दिसत आहे. यांना ज्या पद्धतीने वाटतंय त्या पद्धतीने त्यांनी नोकऱ्या करायच्या आणि आदिवासी समाजाची खेळ करायच्या असा एकंदरीत या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे. माझे या माध्यमातून आव्हान आहे की जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना विनंती आहे, हे जे कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध तात्काळ शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करून त्यांना तात्काळ अक्कलकुवा पंचायत समिती इथून त्यांना बडतर्फ करण्यात यावं ही मागणी या माध्यमातून मी करतो आहे. त्यांना तात्काळ कारणे दाखवा नोटीस देखील त्यांना इश्यू केल्या पाहिजे की या ठिकाणी त्या पंचायत समितीच्या आवारामध्ये दुर्गम भागातून आलेले लोक त्या ठिकाणी बसून त्यांची वाट बघत असतात आणि हे महाशय त्यांच्या मर्जीप्रमाणे त्या ठिकाणी येत असतात. म्हणून आपण या ठिकाणी जर त्यांच्या विरुद्ध कारवाई प्रस्तावित केली नाही तर निश्चितपणाने युवा क्रांतीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, हा इशारा या माध्यमातून मी प्रशासनात देतो आहे. जोहार, जय आदिवासी.